आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. मी चार पाच निवडणुका पाहिल्या आहेत, पण सध्या राज्याच्या राजकारणात मोठे बदल होत असून कालचे मित्र आज शत्रू तर शत्रू मित्र होत आहेत. या पार्श्वभूमीवर मी म्हणाले होते की तीन दिवसात बदल होईल, असे स्पष्टीकरण विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत बोलताना केले. त्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या नूतन अध्यक्षा ताराताई भवाळकर यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी सांगलीत आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी विविध विषयावर संवाद साधला. मुली आणि महिलांच्यावर अत्याचार वाढले असल्याचे त्यांचे असल्याकडे त्यांचे लक्ष वेधले असता अत्याचार करणाऱ्याला कठोर शासन होण्यासाठी शासन कठोर उपाययोजना करत आहे. कुटुंबाअंतर्गत अत्याचारही वाढले आहेत, त्यावरही नियंत्रण आणले पाहिजे असे सांगून त्या म्हणाल्या की निर्जन जागेवर गस्त वाढली पाहिजे, सर्च लाईट मारले पाहिजेत, मुळात ओळखीचा गैरफायदा घेण्याचे प्रयत्न होतात, तिकडे लक्ष दिले पाहिजे. शाळेत पालक संघाच्या बैठका वेळेत व्हायला पाहिजे, महिला परिचर नेमायला हवेत. जर अशा उपाययोजना शाळा करत नसेल तर शाळेची मान्यता काढून घेतली जाईल, असा कठोर निर्णय सरकारने घेतला असल्याचे नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितले.